निर्णय जाहीर झालेला असून थेट रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार असून पहिल्या टप्प्यामध्ये आता सरकारने सतरा ते अठरा जिल्ह्यांची नावे जाहीर केलेली आहेत. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं पण नाव असेल तर कोणत्याही क्षणी आता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता जमा होणार, कोणाच्या बँक खात्यात आता पैसे सर्वात आधी येणार आहेत व कोणत्या आठ बँकेमध्ये सर्वात आधी पैसे सोडण्यात येणार आहेत त्यांची देखील लिस्ट यादी सर्व काय आता बघायला मिळेल. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगायचे आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण नक्की देणार आहोत. तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये कधी हप्ता मिळेल ते आपण माहिती या व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. तर चला पाहूयात आता लाडकी बहीण योजनेबाबत काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो, आता काळजी करू नका. आता फक्त जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, कारण तुमचा खूप मोठा फायदा होणार असून आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती बघू शकता. सध्या जर विचार केला तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून आलेल्या माहितीनुसार आता सर्वात मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. तर या ठिकाणी बघू शकता आता थेट मुंबईतून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपाचं काम आता सरकारने जाहीर केलेलं आहे. यामध्ये अखेर सरकारने आता पहिल्या टप्प्याला मंजुरी द्या दिलेली आहे. म्हणजेच की आता जो पहिला टप्पा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात द्यायचा होता त्याला मंजुरी मिळालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे या अठरा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या पण जिल्ह्याचे नाव सरकारने घेतले असेल तर तुमच्या पण जिल्ह्यात आता कोणत्याही क्षणी सर्वात आधी हप्ता हा जमा होऊन जाईल. यामध्ये सर्वात आधी पैसे पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून वाटप होऊन जाणार आहेत. अखेर आता पहिला टप्पा जाहीर झालेला आहे. तर चला आता कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे पूर्णपणे वाटप होणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी बघूयात, कारण या ठिकाणी यादी आलेली असून आता अठरा जिल्ह्यांची नावे, त्यानंतर कोणत्या सहा बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत त्यांची पण नावे आलेली आहेत. याची लिस्ट तुम्हाला दाखवतो. यामध्ये आता तुम्ही जर कोणत्याही एका बँकेत खातं खाल्ले खोललेलं असेल, म्हणजे सहा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचं खातं असेल तर आता पैसे आले म्हणूनच समजा, कारण की या बँकेमध्ये एक सर्वात आधी सरकार हप्ता आता पूर्णपणे वाटप करणार आहे. तर चला आता आपण जिल्ह्यांची यादी बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता अठरा जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. तर यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे आता आपण सर्व बघणार आहोत. एकंदरीत जर विचार केला तर सरकारने काय केलेलं आहे तर तीन विभाग सर्वात आधी जाहीर केलेले आहेत. या तीन विभागातील अठरा जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. काही विभागातील सहा जिल्हे, काही विभागातील आठ जिल्हे, काही विभागातील चार जिल्हे अशा प्रकारचे टप्पे सरकारने केलेले असून तीन विभागातील जिल्हे सरकारने आता जाहीर केलेले आहेत. यामध्ये अठरा जिल्ह्यात सर्वात आधी पैसे आता हे जमा करण्यात येणार आहेत व काही ठिकाणी आता सुरुवात पण होणार आहे. तर यामध्ये चला आता तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा या ठिकाणी धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. होय, या धुळे जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये आता पूर्णपणे वाटप होणार असून एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात येणार आहेत. मात्र आलेल्या माहितीनुसार ज्यांचं नाव पहिल्या यादीतील अशांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. कारण की आता ज्यांना गॅस सिलेंडरचा हप्ता मिळत नव्हता त्यांना पण सरकार देणार आहे. सर्वांसाठी आता पैसे वाटपाचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. हा एक सर्वात मोठा दिलासा लाडक्या बहिणींना मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता त्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल. पहिल्या यादीत नाव आलं तर गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये शंभर टक्के मिळतील, कारण ते काम पूर्ण केलं तरच पहिल्या यादीत सरकार तुमचं नाव घेणार आहे व पहिल्या यादीत नाव येण्याचा फायदा म्हणजे तुम्हाला ऑगस्टचे पण पैसे सर्वात आधी मिळू शकतात, कसलाही उशीर होणार नाहीये. तर ते काम करण्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप होणार आहे पुढच्या देखील जिल्ह्यांची यादी आपण जाणून घेऊयात. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे नागपूर आहे. नागपूर जिल्ह्याचा जर विचार केला तर आता पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार असून एक हजार पाचशे रुपये आता जमा केले जातील. एक हजार पाचशे रुपये जमा होताच आठशे तीस रुपये देखील गॅस सिलेंडरचे पूर्णपणे जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. टोटल रक्कम किती होईल तिकडे बघा, दोन हजार दोनशे तीस रुपये ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून आता ही सर्व काही रक्कम आता वाटप करण्याचे आदेश आपल्याला बघायला मिळत आहेत. आता पूर्णपणे हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. तर इकडे बघू शकता यामध्ये दुसरा जिल्हा नागपूर आहे. नागपूर जिल्ह्यात देखील आता हप्ता हा जमा होईल. यामध्ये विचार केला तर एस बी आय बँकेत ज्यांचं खातं असेल त्या बँकेत देखील सर्वात आधी हप्ता नागपूर या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर खातं असेल तर मग चांगलाच दिलासा मिळू शकतो. एक हजार पाचशे ऑगस्ट ते जमा होऊन लगेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण तुमच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के जमा होणार आहे. तर चला अजून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे त्यांची देखील यादी तुम्हाला दाखवणार आहे. आता जिल्ह्यांच्या याद्या तसेच तुमच्या बँकांच्या याद्या देखील बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही आता बघत चला. तर इकडे बघा यामध्ये आता पुढील क्रमांकाचे जिल्ह्यांची नावे, बँकांची लिस्ट सर्व काही जाहीर झालेलं आहे. पूर्णपणे माहिती या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता पुढच्या बँका कोणत्या आहेत ते पण आता जाहीर झालेलं आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय झाला असून सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. सरकारला अखेर निर्णय घ्यावाच लागलेला असून मुंबईतून थेट आता वितरण केलं जाणार आहे. म्हणजे बघू शकता डायरेक्ट मुंबईमधून डीबीटी बटन दाबण्यात येणार आहे व त्या डीबीटी बटन तिकडून दाबल्यानंतर इकडे डायरेक्ट अठरा जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे हे जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये, पूर्णपणे पैसे हे आता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. तर चला यामध्ये आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा होणार आहे व कोणत्या बँकामध्ये सर्वात आधी आता हप्त्याची रक्कम जमा होत आहे, पुढच्या आपण याद्या जाणून घेऊयात.
तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो आहे धाराशिव जिल्हा. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला एक चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे, कारण या धाराशिव जिल्ह्यात देखील आता मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप केली जाणार असून धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. यामध्ये जर विचार केला तर एक हजार पाचशे ऑगस्टच्या हप्त्याचे आता सोडण्यात येतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील पूर्णपणे हे जमा होऊन जातील. त्यामुळे कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये. थेट पैसे वाटप हे सरकारच्या माध्यमातून आता सुरू होत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी डायरेक्ट आदेश दिलेला असून एकनाथ शिंदे यांनी देखील आता मोठा निर्णय घेत डायरेक्ट पैसे वाटपाची पूर्ण तयारीही केलेली आहे. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये हे सरकार सर्वांना देणार आहे. गणपती सण सर्वांचा गोड होणार असून आठशे तीस रुपये तुम्हाला पण मिळतील. मात्र सरकारने सांगितलेलं फक्त एक छोटंसं काम करून ठेवायचं आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता त्यांच्या बँक खात्यात आता गॅस सिलेंडरचे पण पैसे हे जमा होणार आहेत, त्यामुळे त्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो. तुम्हाला पण पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते देखील आपण नक्की सांगणार आहोत. तर चला आता यामध्ये बघू शकता, धाराशिव जिल्ह्यात देखील हे पैसे वाटप केले जाणार असून ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल रक्कम ही धाराशिव जिल्ह्यात देखील आता जमा करण्यात येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता हप्ता वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व सरकारकडून काय आनंदाची बातमी आलेली आहे, बैठकीमध्ये लाडक्या बहिणीसाठी काय निर्णय झालेला आहे, आता कोणाला ऑगस्टचा हप्ता देण्यात येत आहे, चला पाहूयात. तर यामध्ये इकडे बघा, आता आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे तर येणार आहेत अशी माहिती आलेली आहे. तसेच इथे बघू शकता, सरकारने डायरेक्ट आता बँकांना सूचना दिल्या की स्पष्टपणे आता सांगितलं आहे की सध्या वाट बहिणी बघत आहेत, आता त्यांना प्रतीक्षा करण्याची गरज पडली नाही पाहिजे, अशा सूचना सरकारने अधिकारी बँकांना दिलेल्या आहेत. आता तात्काळ पैसे द्या असं प्रत्येकाला आता जे आहे ते सांगितलेलं असून आता यामुळे प्रत्येकाच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहेत, पैसे जमा झालेले मेसेज तुम्हाला दिसतील, कारण आता तातडीची सूचना ही अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत, बँकांना सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा झाल्याचे मेसेज लगेच तुम्हाला येऊन जातील. यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे आता कोणत्याही क्षणी जमा होणार आहेत. त्यामध्ये आपण जे जिल्हे सांगत आहोत या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. तर आता यामध्ये तुमचा पण जिल्हा आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अठरा जिल्ह्यामध्ये हे सर्वात आधी पैसे पूर्णपणे सरकार देत आहे. अठरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता सरकारने पैसे वाटपाच्या सूचना दिलेल्या असून कोणत्याही क्षणी एक हजार पाचशे लगेच आठशे तीस रुपये टोटल हे गॅस सिलेंडरची पण रक्कम जमा झाल्याचा मेसेज एक सर्व माता भगिनींना येणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता हप्ता वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत व पुढे काय खुशखबर आलेली आहे सर्व काय आता आपण जाणून घेऊयात.
तर इकडे बघा, आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती सांगण्यात आलेली आहे. सरकारने डायरेक्ट आता बँकांना सूचना दिल्या, स्पष्टपणे सांगितलं की बहिणी सध्या वाट बघत आहेत, त्यांना आता प्रतीक्षा करण्याची कसली गरज पडली नाही पाहिजे, असं डायरेक्ट फडणवीसांनी आदेश दिले. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री साहेब यांनी देखील तात्काळ बैठक घेत मोठा निर्णय जाहीर केला व आता पैशाची जुळवाजुळव केली. तर आता आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की प्रत्येक बहिणींपर्यंत आता हप्ता कोणत्या क्षणी पोहोचणार आहे, कारण की तीन टप्प्यात हे वाटप पूर्ण केलं जाईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर चला यामध्ये आता हप्ता वाटप होणारा पुढचा जिल्हा कोणता आहे ते बघूयात. यामध्ये आलेल्या माहितीनुसार जालना जिल्हा, जालना जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पूर्णपणे पैसे हे वाटप केले जाणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पैसे वाटपाचे आदेश फडणवीस यांनी पण दिलेले आहेत. आता नव्वद कोटींपेक्षा अधिकची रक्कम या ठिकाणी जाहीर झालेली असून पूर्ण पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये विचार जर केला तर एक हजार पाचशे रुपये आता गॅस सिलेंडरच्या हप्त्यासोबत एक हजार पाचशे ऑगस्टचे पण हे जमा होऊन जाणार आहेत. गॅस सिलेंडरचे तर आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळणार आहेत. तुम्हाला जर मिळत नसतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मिळवण्यासाठी काय करायचे ते पुढे सांगणारच आहोत, तुमचा फायदा नक्की होईल. यामध्ये बघू शकता हे पहिल्या टप्प्यामध्ये पूर्णपणे पैसे आता लाडकी बहिणींच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहेत. पहिला टप्पा हा सोडण्यात येणार असून जालना जिल्ह्याचा देखील यामध्ये आपल्याला समावेश बघायला मिळत आहे. पूर्णपणे पैसे आता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहेत. तर चला यामध्ये आता जालना जिल्ह्यामध्ये एस बी आय बँकेत जर खातं असेल तर कोणत्याही क्षणी हप्ता जमा होईल. त्यानंतर पोस्टात एक सर्वात आधी पैसे आता सोडण्यास सुरुवात होणार आहे. जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पोस्ट बँकेत ज्यांचं खातं असेल त्यांच्या खात्यात सर्वात आधी हे दोन्ही हप्ते जमा होणार आहेत. दोन हप्ता कोणता तर ऑगस्टचे एक हजार पाचशे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही टोटल रक्कम ही आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता करण्याचं कारण नाहीये, पूर्णपणे हे पैसे आता तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर चला आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत व पुढे सरकारने काय माहिती दिलेली आहे सर्व काय आता आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाचे जिल्हे पण जाहीर झालेले आहेत. इथे बघू शकता काय आलेली आहे माहिती. आता तुम्हाला तर माहितीच असेल की सरकारच्या मागे थोडे दुसरे पण काम बघायला मिळत होते, मात्र सरकारने त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या हप्ता वाटपासाठी लवकर बैठक घेतली नाही, मात्र मंत्रिमंडळ बैठक पूर्ण घेतली. आता मंत्रिमंडळ बैठक पूर्ण झाल्यानंतर मोठा निर्णय झालेला असून यामध्ये एक नाही दोन नाही तर डायरेक्ट तीन मोठे निर्णय घेण्यात आले, जाहीर करण्यात आले. या तीन निर्णयापैकी दोन निर्णय तर लाडक्या बहिणींना दिलासा देणारे आहेत, तिसरा पण आहेच. यामध्ये पहिला निर्णय ऑगस्टचे एक हजार पाचशे आता वाटप करणार आहोत सांगितलं. त्यानंतर आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे सर्व बहिणीच्या बँक खात्यात आता जमा करण्यात येतील व एवढंच नाही तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील आता जाहीर झालेला असून एक हजार पाचशे रुपये लवकरच हे हप्ते वाटप झाल्यानंतर ते देण्यात येणार आहेत. म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्यासाठी पण जेवढी रक्कम लागणार होती ती सरकारपर्यंत आता आलेली आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. हे सर्व काही पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. यातील पहिला निर्णय ऑगस्टच्या हप्त्याचा एक हजार पाचशे रुपयाचा, दुसरा निर्णय गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपयांचा, तिसरा निर्णय एक हजार पाचशे रुपयांचा जाहीर झाला.
तर इकडे बघा, यामध्ये आता पुढची काय माहिती आलेली आहे. यामध्ये आता डायरेक्ट जिल्ह्यांची यादी आलेली असून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत, आता पुढच्या जे जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. तर चला आता तुम्हाला जिल्ह्यांची यादी दाखवतो. तर इकडे बघा, आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार आता नांदेड जिल्ह्यात एक सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये नांदेड जिल्ह्याचं पण नाव असून पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. पूर्ण रक्कम ही महिलांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता जमा करण्यात येणार आहे. हा एक सर्वात मोठा दिलासा आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व बहिणींना आता एक हजार पाचशे रुपये अजून प्लस आठशे तीस रुपये ही टोटल दोन हजार तीनशे तीस रुपयांची रक्कम बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येईल. ही टोटल रक्कम आता सरकारच्या माध्यमातून वाटपाला परवानगी मिळालेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. तसेच नांदेड जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात ज्यांचं बँक खातं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असेल त्यांच्या बँक खात्यात एक सर्वात आधी रक्कम येऊन जाईल. मग तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील पूर्णपणे पैसे हे सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून आता वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला अजून पुढचा कोणता जिल्हा आहे ते पाहूयात. त्यानंतर आता कोणत्या सहा बँकेमध्ये एक सर्वात आधी हप्ते येणार आहेत, त्यात जमा होणाऱ्या बँकांची नावे पण सांगतो, कारण सहा बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा करण्यास सरकारने आता मान्यता दिलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा मोठा निर्णय देखील आता सरकारने स्पष्टपणे जाहीर केलेला आहे. तर चला आता पुढच्या देखील जिल्ह्यांच्या याद्या आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता या ठिकाणी याद्या आलेल्या आहेत. डायरेक्ट इथे माहिती बघू शकता. आता तुम्हाला तर माहीतच असेल की तीन मोठे निर्णय घेतले, त्यातील आपण ते निर्णय देखील कोणते घेतले ते बघितलं आहे. येथे सांगितलं आहे की आता कुणीच म्हणणार नाही की आता आम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नाही, पैसे आले नाही व गॅस सिलेंडरचे पण पैसे भेटले नाही असं कुणीच म्हणणार नाही, कारण सरकार सर्वांच्या खात्यात आता हप्ता देणार आहे. ऑगस्टचे पैसे आता सोडण्यास सुरुवात होत आहे. तर शिंदे अजितदादांनी व फडणवीस यांनी व त्यासोबत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आदेश दिलेले आहेत व सर्व अधिकारी आता कामाला लागलेले असून आता दोन हप्ते हे महिलांच्या बँक खात्यात येत असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर आता दोन्ही हप्त्याचे पैसे हे सर्वांना मिळणार आहेत. ज्यांना गॅस सिलेंडरचे पैसे मिळत नव्हते त्यांना देखील सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे पैसे देण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. मात्र त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, ते काम पूर्ण केलं तरच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तुम्हाला मिळणार आहे. तर ते कोणतं काम आहे सर्व काय आता पुढे बघणार आहोत. आता फक्त राहिलेला एक मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता आपण पुढच्या देखील याद्या व कोणतं काम करायचं ते माहिती बघूयात. तर इकडे बघा, स्पष्टपणे माहिती आहे तीन हजार कोटी रुपये थोड्याच वेळापूर्वी मंजूर केलेले असून एवढी जास्त रक्कम देण्याचं कारण म्हणजे दोन्ही हप्ते आता जमा करायचे आहेत, जमा देखील होणार आहेत, त्यासाठी एवढी रक्कम लागणार आहे. सतरा ते अठरा जिल्ह्यामध्ये पूर्ण पैसे वाटप होणार असल्यामुळे त्यानंतर लगेच दुसरा टप्पा उर्वरित जिल्ह्यात केला जाईल. पहिल्या टप्प्यामध्ये सतरा ते अठरा जिल्ह्यात पैसे येणार असून दुसऱ्या टप्प्यात देखील मोठ्या प्रमाणात पैसे सोळा जिल्ह्यात वाटप केले जाणार आहेत. त्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे हे देण्यात येतील, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. पूर्णपणे रक्कम ही आता बहिणीच्या बँक खात्यामध्ये टोटली जमा होऊन जाणार आहे. तर यामध्ये चला आता पुढचं कोणतं काम करावं लागेल जेणेकरून गॅस सिलेंडरचे पैसे मिळतील व कोणत्या जिल्ह्यात एक हप्ता सर्वात आधी येईल, पुढच्या देखील यादी आपण आता पाहण्याचा प्रयत्न करूयात.
तर यामध्ये इकडे बघू शकता पुढचे जिल्हे आहेत ते म्हणजे पुढील क्रमांकाचा बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचा देखील समावेश असून बीड जिल्ह्यात देखील पूर्णपणे पैसे वाटप देखील आता होणार असून काळजी करण्याचं कारण नाही आहे. टोटल हप्त्याची रक्कम ही आता महिलाच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे, त्यामुळे एक सर्वात मोठा दिलासा मिळू शकतो. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे आता धाराशिव, त्या जिल्ह्यात पण येणार आहे. त्यानंतर बँकांची लिस्ट आहे. पहिली बँक आहे पोस्ट बँक. पोस्ट बँक बँकमध्ये एक सर्वात आधी हप्ता येणार असून पूर्णपणे ऑगस्टचे एक हजार पाचशे आता जमा होऊन जातील. तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील कोणत्याही क्षणी जमा होऊन जाणार आहेत, त्यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा मिळू शकतो, मोठी खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तसेच हे सर्व पैसे मिळवण्यासाठी, गॅस सिलेंडरचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम आदितीताई तटकरे यांनी करायला सांगितलं आहे ते देखील आता लगेच आपण पाहूयात. तर पहिलं काम आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. त्यानंतर जो गॅस सिलेंडर आहे तो पुरुषाच्या नावावरती असेल तर तो महिलेच्या नावावरती करायचा आहे. एवढं काम केल्यानंतर तुम्हाला सेवा केंद्रात जाऊन बाकीची प्रोसेस जे काही फॉर्म ते सांगतील, जे भरण्यास सांगतील तेवढं काम तुम्हाला करायचं आहे. जसे तुम्ही पात्र ठराल तसे शंभर टक्के पैसे तुम्हाला मिळून जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार त्याबाबतची माहिती पुढच्या व्हिडिओत सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.